जय जय गुरुदेव दत्त. हा पद्मनाभ स्वामी मंदिराचा परिसर आपण समोर बघतोय, ते पद्मनाभ स्वामींचं मंदिराचं एंट्रन्सचं गेट आहे. आम्ही जे मंदिरामध्ये प्रवेश केला ते माझ्या मागच्या बाजूला, म्हणजे या बाजूला जर का मी कॅमेरा केला तर इकडे यांचा बस स्टँड आहे या इथला त्रिवेंद्रमचा. त्या त्रिवेंद्रमच्या बरोबर बसस्टॉपच्या मागे या इथे हे मंदिर आहे आणि या इथनं आम्ही आतमध्ये प्रवेश केला. अतिशय सुंदर आणि छान असं आमचं दर्शन झालं. आम्ही तसे थोडे इकडे उशिराच पोचलो आणि एक साधारणतः आम्ही 5च्या सुमाराला इथे पोचलो आणि साधारणतः 6:15 वाजता दर्शन बंद होणार होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही बरोबर त्या गेट जे होतं दर्शनाचं, जिथनं आतमध्ये सोडत होते गाभाऱ्यामध्ये, तिथपर्यंत पोचलो आणि आमच्या पुढे एक 5-10 लोकं असतील आणि आम्हाला थांबवलं. थांबवल्यानंतर बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की अरे आपलाच नंबर आला की का थांबवतात, पण आपण जसं म्हणतो की जे होतं ते चांगल्यासाठी. आम्हाला थांबवलं, 20-25 मिनटं आम्हाला त्या गेटच्या बाहेर उभं राहायला लागलं. पण गेटच्या बाहेर उभं राहिल्यानंतर जेव्हा त्यांनी आम्हाला आतमध्ये सोडलं त्यावेळेला आमचाच पहिला नंबर होता. 6:15 वाजता दर्शन त्यांनी बंद केलं. दर्शन बंद केल्यानंतर तिकडे एक देवांची आरती होते आणि आरतीनंतर परत दर्शन सुरू होतं. आरती झाली, आम्हाला त्यांनी आतमध्ये सोडलं दर्शनाच्या इथे आणि काय आश्चर्य, अगदी त्या जुन्या युगामध्ये गेल्यासारखं होतं. आणि जे मगाशी मी म्हटलो की जे आपल्याला थांबवलं त्यांनी ते होतं ते चांगल्यासाठीच होतं, कारण पहिला नंबर आमचा आला, आमच्यासमोर पुढे रादर कोणीच भाविक नव्हते आणि असा आमचा नंबर पहिला आल्यामुळे जेव्हा आम्ही आतमध्ये शिरलो त्या क्षणी आतमध्ये शिरता शिरताच ज्यावेळेला गाभाऱ्याच्या तिथे आम्ही प्रवेश केला, अतिशय भव्य आणि दिव्य आणि भारावून टाकणारं असं वातावरण आमच्या दृष्टीस पडलं. भारावून टाकणारं मी का म्हणतो, कारण मंदिरात जरी बाहेरच्या बाजूला सगळे दिवे आणि लाईट भरपूर असले तरी ज्यावेळेला आपण मुख्य स्वामींच्या दर्शनाला ज्यावेळेला आतमध्ये जातो त्यावेळेला तिथे मात्र असे आर्टिफिशियल म्हणजे इलेक्ट्रिसिटीवाले दिवे कुठलेही नाहीत. तिथे आतमध्ये जे आपल्याला बघायला मिळतं ते असंख्य तेलांनी उजळवलेले दिवे असं बघायला मिळतं आणि त्या दिव्यांच्या प्रकाशामध्येच आपल्याला दर्शन होतं. आम्ही आतमध्ये पोचलो त्यावेळेला साधारणतः 6:40 6:45 झाले असतील आणि आरती अजूनही सुरूच होती.
सनईचा म्हणजे सनई चौघडा आपण जे म्हणतो तसं इथली जी वाद्य असतात साऊथ इंडियन टिपिकल, त्या वाद्यांचा अगदी जयघोष होत होता असं म्हणायला हरकत नाही. आणि ती वाद्यांचा जयघोष चालू असतानाच एका बाजूला एक असं डफली वजा एक जण वाद्य वाजवत होते आणि त्याच्यावरती आयदर स्तुती किंवा पद्मनाभ स्वामींची आरती किंवा त्यांचं गाणं या इथल्या भाषेमध्ये गात होते. असं हे प्रसन्न आणि सुंदर वातावरण आतमध्ये होतं. आतमध्ये शिरता क्षणी डाव्या हाताला आपल्याला पहिलं श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्ती दिसतात आणि मग पुढे गेल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला हळूहळू पद्मनाभ स्वामींचं, विष्णूचा अवतार यांचं आपल्याला दर्शन व्हायला सुरुवात होते. चरणाकडनं दर्शन व्हायला आपल्याला सुरुवात होते. असं म्हणतात की आपल्याला आपल्या गुरुकडनं किंवा देवाकडनं काही हवा असेल तर त्यांचा चरणस्पर्श करायला पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला आधी चरणांचं दर्शन होतं आणि दोन पावलं आपण पुढे गेलो की भगवानांच्या नाभीचं दर्शन होतं आणि अजून दोन पावलं पुढे गेलं की त्या असंख्य दिव्यांच्या उजेडामध्ये भगवानांच्या हाताचं हात असा खाली आणि खाली एक छोटंसं शिवलिंग. ते शिवलिंग आम्हाला काही दिसलं नाही, पण मंदिराच्या मागच्या बाजूला भगवानांचं एक चित्र असं रेखाटलेलं आहे, त्याच्यामध्ये खाली शिवलिंग आहे, म्हणून मी शिवलिंगाचा उल्लेख इथे केला. पण असा हात खाली आलेला आणि वरती मुकुट हे आपल्याला स्पष्टपणे दिसतं. मंदिरामध्ये आतमध्ये शिरल्यावरच जे आपण जिथनं लाईन मंदिराच्या मुख्य भागामध्ये आतमध्ये जाते तिथे सोन्याचा पत्रा मढवलेला असं आपल्याला सुंदर असा एक तुळशी वृंदावना टाईप दिसतं. तुळशी वृंदावन नाही आहे ते, त्याला आता इथे काय म्हणतात मला माहिती नाही, पण असं एक आपल्याला तुळशी वृंदावनासारखं तिथे दिसतं. आणि नंतर आपण ज्यावेळेला पुढे जातो, पुढे आपण गेल्यानंतर आतमध्ये असे सुवर्ण जडित आणि चांदीनी असे नटवलेले आणि सुंदर असे चकचक करणारे तेलांच्या दिव्यामध्ये असंख्य समयांच्या उजेडामध्ये तळपणारे असे ते आपल्याला सगळे चांदीचे आणि सोन्याचे खांब आतमध्ये दिसतात. आणि त्याच्या आतमध्ये एक वरती असा एक 2-3 फूट असा ओटा केल्यासारखा आहे आणि त्या ओट्यावरती आतमध्ये पद्मनाभ स्वामी असे पहुडलेले आपल्याला दिसतात. आरती ज्या वेळेला चालू होती, आम्ही आतमध्ये ज्यावेळेला पोचलो त्यावेळेला अखंड असा घंटानाद चालू होता आणि घंटानाद आणि ती आरती जे आतमध्ये म्हणत होते त्याच्यामुळे वातावरण, जसं मी आधी उल्लेख केला की त्या समयांच्या असंख्य मोठ्या समयांच्या उजेडामध्ये जे तेज अगदी आतमध्ये वेगळ्याच प्रकारचा एक उजेड आणि प्रकाश जो पडलेला होता, ते जे वातावरण होतं त्या वातावरणामध्ये हा जो आवाज होता, हा जो नाद होता, हा नाद पूर्णपणे पावित्र्य अजूनच जास्त आणि भारावून टाकणारं असं वातावरण सगळं आतमध्ये होतं. स्वामींचं दर्शन घेतलं आणि आम्ही पुढे निघालो. पण आतमध्ये जाताना मंदिरामध्ये असंख्य असे खांब आहेत.
किती खांब आहे त्याची आपल्याला गिनती म्हणजे मोजदादसुद्धा करता येणार नाही, एवढे प्रचंड आतमध्ये खांब आहेत. आणि प्रत्येक खांबावरती काही ना काहीतरी असं कोरलेलं आहे की ज्याच्यामध्ये बहुतांशी आपल्या विष्णुदेवांचे जे अवतार होते त्या अवतारांशी संबंधित अशी सगळी माहिती आतमध्ये कोरलेली आहे. तर असं आहे पद्मनाभ स्वामींचं मंदिर. त्रिवेंद्रमला या मंदिरामध्ये येणं अगदी क्रमप्राप्त आहे. आतमध्ये जर का दिवसा आला तर मला माहिती नाही आतमधलं वातावरण कसं असेल ते, कारण दिवसा आपण उजेडातनं येतो आणि मंदिराचा गाभारा जो आहे त्याच्यावरती अलीकडे थोडीशी अशी जाळी बसवलेली आहे, त्याच्यामुळे तिथनं पण सूर्यप्रकाश खाली येत असणार. त्याच्यामुळे मंदिरातला म्हणजे जो सोमायांचा जो उजेड आहे तो उजेड भगवानांच्या मूर्तीवरती किती पडत असावा याची कल्पना नाही. पण आम्ही जेव्हा आतमध्ये गेलो, आम्हाला थांबवलं, त्याच्यामुळे अंधार झाल्यावरतीच आम्ही आतमध्ये गेलो. त्याच्यामुळे पूर्णच्या पूर्ण हा जो नैसर्गिक दिव्यांचा जो प्रकाश होता त्या दिव्यांच्या प्रकाशामध्ये आम्हाला आतमध्ये दर्शन मिळालं. तर मी जे दर्शन आतमध्ये घेतलं माझ्या डोळ्यांनी ते मी माझ्या वाणीनी आणि मला जे जे लक्षात राहिलं ते तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओचा उद्देश हा एकमात्र आहे की ज्यांना इकडे येणं शक्य नसेल त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून का होईना जिकडे जिकडे मी जातो तिकडे तिकडे त्या त्या देवांचं म्हणा किंवा त्या त्या ठिकाणांचं त्यांना दर्शन व्हावं, हा एकमेव याचा मागचा उद्देश. पद्मनाथ महाराज की जय, पद्मनाभ स्वामी की जय, जय जय गुरुदेव दत्त, जय जय गुरुदेव दत्त. मंदिरामध्ये आतमध्ये जाताना काय काय अलाउड आहे काय काय नाही याची यादीच मगाशी मी तुम्हाला दाखवली. पण जे आपलं जास्तीचं सामान आहे ते इथे क्लॉकरूममध्ये आपण काढून ठेवू शकतो, अगदी निसंकोचपणे ठेवू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. आपला फोन, कॅमेरा त्याची पावती देतात आणि बहुतेक 20 रुपये पर फोन आणि काहीतरी 5-10 रुपये पर चप्पल आणि बॅग अशा पद्धतीने हे पैसे घेतात आणि इथे आपल्याला ठेवायला देतात. या इथे एक क्लॉकरूम आहे आणि समोर एक क्लॉकरूम आहे या इथल्या बाजूला. तर या कुठल्याही क्लॉकरूममध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि व्हिडिओ पॉज करून आतमध्ये काय काय अलाउड नाही आहे त्याच्यासाठी तुम्ही ही लिस्ट व्हिडिओ पॉज करून बघू शकता. मंदिराच्या बाजूला असा सुंदर असा मोठाच्या मोठा एक तलाव आपल्याला दिसतो. आजूबाजूला जेवायची, व्हेज जेवायची इथलं जे मिल्स नावाचा जो प्रकार असतो तो इथे आपल्याला अगदी सहज आणि आरामात इथे मिळतो. आणि समोर जे हॉटेल दिसत आहे श्री आर्यभवन, याच्या बऱ्याच इकडे ब्रांचेसुद्धा आहेत.